विधान परिषदेच्या अकरा जागा बिनविरोध होणार की नाही सस्पेन्स कायम. मविआकडनं ठाकरेंची शिवसेना तिसरा उमेदवार देण्याच्या तयारीत. मिलिंद नार्वेकरांचं नाव चर्चेत. विधान परिषद निवडणुकीचा उमेदवारी अर्ज भरण्याचा आज शेवटचा दिवस. भाजपचे पाच, अजितदादांचे दोन आणि शिंदेंचे दोन उमेदवार अर्ज भरणार. कपटी लोकांनी आम्हाला छळलं, त्यांचा सत्यानाश झाला. शिंदेंच्या शिवसेनेचे नेते अर्जुन खोतकरांचं नाव न घेता रावसाहेब दानवेंवर निशाणा. महायुतीतील धुसफूस पुन्हा चव्हाट्यावर. वाढीव वीज बिल आणि प्रीपेड मीटर विरोधात आज मुंबईमध्ये ठाकरेंच्या शिवसेनेचं आंदोलन. ठिकठिकाणी करणार निदर्शनं. झोपडपट्टीतील गरिबांना तीनशे युनिट वीज मोफत देण्याचीही मागणी. मुंबईतल्या आझाद मैदानावरती गिरणी कामगारांचा मोर्चा. कामगारांना मुंबईतच घरं देण्याची मागणी. विधान परिषदेच्या निकालात मुंबई ठाकरेंची तर कोकण Nashik महायुतीचं. Nashik मधनं शिंदे सेनेचे किशोर दराडे विजयी तर मुंबईमध्ये ठाकरेंच्या परब अभ्यंकरांनी मारली बाजी. भाजपचे निरंजन डावखरेही विजयी. सीबीआयनं केलेल्या अटकेला अरविंद केजरीवालांचं आव्हान. दिल्ली उच्च न्यायालयामध्ये आज याचिकेवर सुनावणी. दिल्ली मद्य परवाने प्रकरणामध्ये केजरीवाल जेलमध्ये. लॉरेन्स बिश्नोई टोळीकडनं सलमानवरती मुसेवालासारख्या हल्ल्याचा होता प्लॅन. कोळीवारातील आरोपी विरोधात आरोपपत्रामध्ये उल्लेख. राज्यात जुलैमध्ये सरासरीपेक्षा जास्त पाऊस. हवामान खात्याचा अंदाज. मुंबईसह कोकणात संततधार कायम. संत तुकाराम संत ज्ञानेश्वरांची पालखी पुण्यातनं पंढरपूरसाठी मार्गस्थ. संत तुकाराम महाराजांची पालखी आज लोणी काळभोरमध्ये मुक्कामी तर संत ज्ञानेश्वर महाराजांची पालखी सासवडमध्ये मुक्काम करणार.